नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओबद्दल ऑइलच्या विषयी मी तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे. ऑइल कोणते वापरायचे, कसे वापरायचे त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला थोडक्यात माहिती दिलेली आहे. जसं की माझ्याकडे जे आहे ते अल्फाजेन ऑइल जे आहे याच्यामध्ये अश्वगंधा आणि कवच बीज असे अजून 3-4-5 घटक आहेत, जे की आयुर्वेदिक शास्त्रामध्ये हे सगळे नमूद केलेले जे घटक आहेत ते प्युअर फॉर्ममध्ये हे औषध मी तयार करून घेतलेलं आहे. मित्रांनो, ह्या अल्फाजेन ऑइलबद्दलच आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. ते त्याचे फायदे काय आहे, बेनिफिट काय आहेत आणि ते कसं यूज करायचं आहे याविषयी आज मी व्हिडिओ करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला लैंगिक विषयावर मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, तुम्हाला आजार असो या नसो पण लैंगिक मसाज करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ते का गरजेचं आहे की त्यामुळं आपल्या पेनिसची हेल्थ, आतली जी आपले स्पॉन्जी टिश्यू असतात त्याची हेल्थ चांगली मेंटेन ठेवण्यासाठी आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व दिलेले आहे. पण आजच्या पाश्चात्य देशांनी ही पद्धत वापरलेली आहे आणि सोपी पद्धत आणि अमूल्य पद्धत आपण विसरत चाललेलो आहे किंवा आपण वापरताना दिसून येत नाही. मित्रांनो, अल्फाजेनसारखे ऑइल जे आयुर्वेदिक ऑइल आहेत हे प्युअर फॉर्ममध्ये आहेत. याचे जे घटक आहेत एकदम प्युअर आहेत. हे माझ्या मार्गदर्शनाखाली मी तयार करून घेतलेले आहेत, चांगल्या कंपनीकडून तयार करून घेतलेले आहेत, कारण की यांचे घटक खूप महत्त्वाचे असतात. ऑइल याच्यामध्ये जे बेस ऑइल आहे ते तिळाचं ऑइल असतं, पण याच्यातले जे घटक असतात ते खूप महत्त्वाचे असतात. तर मित्रांनो, आता हे ऑइल कसं वापरायचं याच्याबद्दल मला नेहमी माझे जे रुग्ण असतात ते विचारतात आणि त्यांना कल्पना नसते की कसं वापरा, केव्हा केव्हा ते Masturbation करून बसतात. तर तसं न होता मित्रांनो, हे कृत्रिम लिंग आहे. या अल्फाजेन ऑइलचे एक 10 थेंब तुमच्या लिंगावर टाकायचे आहेत. 10 थेंब टाकल्यानंतर तुम्हाला असं आपल्या पोटापासून तर बाहेर असं ओढायचं आहे. 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी असं हळू आपल्याला थोडंसं स्ट्रेस देऊन ओढायचं आहे, जेणेकरून तिकडचं ब्लड सर्क्युलेशन वाढलं पाहिजे, थोडं हॉट झालं पाहिजे. हॉट झाल्यामुळं तिथं जे आपल्याला व्हिटॅमिन, जीवनसत्व जे आपल्याला भेटायला पाहिजे आणि तिथले टॉक्झिन बाहेर फेकायला पाहिजे. म्हणून तुम्हाला 10 मिनटं रोज सकाळी आणि 10 मिनटं रोज संध्याकाळी व्यायाम करणं अत्यंत गरजेचं आहे. फक्त आजार झाल्यानंतरच तुम्ही माझ्याकडे येता आणि ऑइल वापरता हे अत्यंत चुकीचं आहे. तोपर्यंत वेळ आपल्या हातातून निघालेली असते. मित्रांनो, जरी तुम्हाला काही laingik samsya नसतील तरी माझ्या क्लिनिकला तुम्ही केव्हाही या, हे अल्फाजेन ऑइल घ्या, याची काही जास्त किंमत नाही आहे, 999 रुपये फक्त किंमत आहे. तर हे ऑइल घ्या आणि डेफिनेटली तुमच्या रुटीन लाईफमध्ये ते तुम्ही सुरू करून टाका. 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी जर ऑइलची मसाज केली तर डेफिनेटली तुमची पेनिस हेल्थ चांगली होणार, तुम्हाला नपुसंगता शीघ्रपतनासारखे आजार होणार नाहीत आणि डेफिनेटली तुमचा कॉन्फिडन्स वाढून तुमच्या पत्नीसमोर तुम्हाला मर्दांगी दाखवण्यासाठी तुम्हाला या ऑइलची अत्यंत गरज आहे. इतकं आठवण ठेवा. पण हे ऑइल वापरताना इतकं एक लक्षात ठेवा की जर ऑइलची मसाज जर तुम्ही कामकिडा किंवा प्रणयक्रीडा करण्याच्या अगोदर करत असाल तर डेफिनेटली त्याला वॉश करा, चांगल्या गरम पाण्याने वॉश करा आणि नंतर तुम्ही इंटरकोर्स करा. कारण हे ऑइल लावून जर तुम्ही इंटरकोर्स केला तर डेफिनेटली कुठं न कुठं तुम्हाला तुमच्या मिसेसकडून इन्फेक्शन कॅच होऊ शकतं, जसं की ट्रायकोमोनायसिस आहे, कॅन्डिडियासिस आहे. तर असे इन्फेक्शन टाळण्यासाठी एकतर तुम्ही त्याला वॉश करा किंवा जर ऑइलची मसाज जर केलेली असेल तर तुम्ही कंडम वापरून डेफिनेटली तुम्ही सेक्च्युअल इंटरकोर्स करू शकता. तर मित्रांनो, ऑइलबद्दल आपल्या आयुर्वेदिक शास्त्रानुसार जर तुम्ही मला वाटतं की दैनंदिन जीवनामध्ये जर उपयोग केला तर डेफिनेटली तुमच्या कामजीवनामध्ये चांगला आनंद मिळू शकतो आणि तुमचं कामजीवन चांगलं सुंदर होऊ शकतं. धन्यवाद मित्रांनो. जर याच्याविषयी काही तुम्हाला कॉमेंट विचारायचे असतील तर माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही केव्हा विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.